नमस्कार, आज आपण बेसन पीठ आणि दूध पावडर यापासून झटपट असे मलाई मोदक बनवणार आहोत. कलर तुम्ही पाहू शकता किती छान आलेला आहे आणि आतमध्ये इथे मी खोबऱ्याचं सारण भरलेलं आहे. हे पहा, त्यामुळे खायला खूप चविष्ट लागतात हे मोदक. आता सुरुवातीला ते कढईमध्ये मी अर्धा कप तूप गरम करून घेतलेलं आहे. हे घरचं साजूक तूप आहे आणि यामध्ये आता 2 कप आपल्याला बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ इथे मी चाळून घेतलेलं आहे आणि आता हे बेसन पीठ आपल्याला तुपामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे. खमंग वास येईपर्यंत आपल्याला हे बेसन पीठ तुपामध्ये छान परतून घ्यायचं आहे. हे पहा, असं तुपाच्या गाठी फोडत आपल्याला छान बेसन पीठ भाजून घ्यायचं आहे. थोडंसं हलकंसं कोरडं वाटत आहे. आता वरून मी इथे 2 ते 3 चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. एकदम नाही टाकायचं, लागेल तसं आपल्याला थोडं थोडं करून यामध्ये तूप टाकून घ्यायचं आहे. हे पहा, बेसन पीठ भाजलेला वास लगेच कळतो आपल्याला, छान असा सुगंध वास येतो घरामध्ये. वरून असं मी 2 ते 3 चमचे तूप टाकून बेसन पीठ छान असं खमंग भाजून घेतलेलं आहे. बेसन पीठ भाजायला जास्त वेळ नाही लागत, लगेच भाजलं जातं आणि आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. बेसन पीठ खाली चिटकू शकतं. हे पहा, बेसन पीठ आपण छान असं भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये इथे 2 कप बेसन पिठासाठी मी 1 कप साखर टाकून घेत आहे. हे पहा, छान आता मिक्स करून घेऊयात. बेसन पीठ आणि साखर थोडीशी आपल्याला एकजीव करून घ्यायची, हलकंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता वरून मी इथे 1 कप दूध टाकून घेत आहे रूम टेम्परेचरचं. हे पहा, इथे तुम्हाला मोदक जास्त सॉफ्ट हवे असेल तर तुम्ही दुधाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. दूध टाकल्यानंतर आता हे मिश्रण आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. हे पहा, सतत परतून घ्यायचं आहे मिश्रण. सुरुवातीला असं गाठी वाटत असल्या तर अजिबात त्या राहत नाहीत, नंतर विरघळतात. हे पहा, छान असं आपण परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे आणि बेसन पीठ आपलं किती असं सॉफ्ट बनलेलं आहे. आता झाकण ठेवून एक अर्धा ते 1 मिनिट आपल्याला एक वाफ काढून घ्यायचं आहे. लगेच झाकण काढायचं आहे, खाली बेसन पीठ आपलं चिटकू शकतं. हे पहा, आता वरून मी 4 चमचे दूध पावडर टाकून घेत आहे. दूध पावडर तुम्ही दुधामध्ये मिक्स करून सुरुवातीला टाकली तरी चालेल, असं टाकल्यावर थोड्याशा गुठळ्या होतात. हे पहा, परतण्यासाठी थोडा वेळ जास्त जातो. आता वरून इथे मी 1 चमचा वेलची पूड आणि थोडासा ऑरेंज फूड कलर टाकून घेत आहे. हे पहा, आणि छान मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घेऊयात. आणि आता गॅस बंद केलेला आहे. आता हे मिश्रण आपण बाजूला काढून थंड करण्यासाठी ठेवून देऊयात. 10 मिनिटं छान हे मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं किती सॉफ्ट बनलेलं आहे. हे पहा, हलकंसं गरम आहे थोडंसं. आता याचे आपण मोदक करून घेऊयात. मोदकाच्या साच्याला मी इथे थोडंसं असं तूप लावून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये सारण आपल्याला असं प्रेस करून दाबून भरून घ्यायचं आहे. हे पहा, असं दाबून भरून घ्यायचं, त्यामुळे कळ्या खूप छान पडतात.
हे पहा, आणि आता काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता कलर किती छान आलेला आहे मोदकाला आणि दिसायला खूप सुंदर दिसतात हे मोदक आणि खायला तर एकदम टेस्टी लागतात, अगदी पेढ्यासारखे. हे पहा, या पद्धतीने असाही मोदक मी करून घेतलेला आहे आणि दुसऱ्या पद्धतीने तुम्हाला दावते. हे पहा, सर्व स्टफिंग असं मी थोडंसं सर्व बाजूने भरून घेतलेलं आहे आणि ते मी खोबऱ्याचं सारण माझ्याकडे होतं शिल्लक राहिलेलं उकडीचे मोदक बनवण्यासाठी केलेलं होतं ते. तर ते सारण आतमध्ये भरून असं मी पॅक करून घेत आहे आणि हे मोदक खायला खूप टेस्टी लागतात. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही मोदक बनवू शकता. हे पहा, दोन्ही पद्धतीने मी असं मोदक सर्व करून घेत आहे. हे पहा, हे वाटण थोडंसं माझं शिल्लक राहिलं होतं. आता याच पद्धतीने आपण सर्व मोदक करून घेऊयात. तुम्हाला या ठिकाणी दुसरे सारण असेल तर तुम्ही तेही सारण भरू शकता किंवा सुका मेवा यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. सर्व मोदक हे पहा मी करून घेतलेले आहेत आणि दिसायला खूप सुंदर आहेत आणि कळ्याही खूप छान पडलेले आहेत मोदकाला आणि खायला तर खूप टेस्टी लागतात. हे पहा, कट करून दावते तुम्हाला. अगदी तोंडात टाकताच विरघळणारे हे मोदक तयार होतात. या पद्धतीने नक्की ट्राय करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.